शेतकऱ्यांनो, लवकर लाभ घ्या. बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप 100% अनुदान आजपासून 3 दिवस लागू. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कृषी विभाग महाराष्ट्र शासनाकडून सांगण्यात आलं आहे की बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप 100% अनुदान यासाठी 31 ऑगस्ट 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून गरजू शेतकऱ्यांनी लवकरात लवकर महाडीबीटी पोर्टलवरील यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून बॅटरी ऑपरेटर फवारणी पंपासाठी अर्ज करा. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. तर अर्ज करण्यास 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 100% अनुदानित बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप अगदी मोफत. होय, राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकास योजना अंतर्गत बॅटरी ऑपरेटर फवारणी पंपासाठी महाडीबीटी पोर्टलच्या यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून तात्काळ अर्ज करा. पहिल्यांदा महाडीबीटी पोर्टलवर जावा, त्याच्यानंतर कृषी यांत्रिकीकरण निवडा, मुख्य घटक तपशीलवर क्लिक करून मनुष्यचलित अवजारे घटक निवडा, यंत्र अवजारे उपक्रमे पीक संरक्षण अवजारे आणि त्याच्यानंतर बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप आणि जतन करा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, अधिकच्या माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.